हरि ओम. रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तितां श्रेष्ठो धर्मो धर्म विदुत्तमः. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक छप्पन्न आणि नाम आहे तीनशे चौऱ्याण्णव. राम रामः. ज्याच्या स्वरूपामध्ये योगी रमतात असा तो राम. रामशस्त्रभृतामहम. गीता दहा एकतीस. शस्त्र धारण करणाऱ्यात मी राम आहे. यस्मात् क्षमतीतोह अक्षरादपि चोत्तमः अतोस्मी लोके वेदेच प्रथित पुरुषोत्तमः. गीता पंधरा अठरा. हा मायातीत अविनाशी जीवात्म्याहून उत्तम आहे, म्हणून लोकात आणि वेदातही पुरुषोत्तम म्हणून नावाने प्रसिद्ध आहे. असा राम विष्णू सहस्रनामात तीनशे चौऱ्याण्णव नाम हे राम आहे. या संख्येची बेरीज सात येते. दशावतारातील राम हा सातवा अवतार आहे. असा हा पुराण पुरुषोत्तम राम आद्य शंकराचार्यांनी शंकर भाष्यात अशी व्याख्या केली आहे. नित्यानंद स्वरूप भगवान म्हणून ओळखले जाणाऱ्या परमात्म्यामध्ये योगीजन रमतात म्हणून ते राम आहेत. पद्मपुराणात देखील म्हटले आहे की नित्यानंद स्वरूप चिदात्म्यात योगीजन रमण करतात, ते परब्रह्म राम या नावाने प्रसिद्ध आहेत. किंवा आपल्या इच्छा मात्रे करून रमणीय शरीर धारण करणारा दशरथ नंदन राम आहे. ध्यानावस्थित तद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यांतं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः. गीता ध्यानम मध्ये योगी लोक तन्मय होत साते ध्यानमग्न होऊन ज्याला पाहतात, सुर सुरासुरगणांना ज्याचा अंत लागत नाही त्या परब्रह्मस्वरूपी देवाला नमस्कार असो. अशा रामरूपी विष्णूंना वंदन. तीनशे पंच्याण्णव. विरामः. ज्याच्यात विराम विश्रांत होतात असा आराम कल्पवृक्षाणाम विराम सकलां पदाम अविराम श्रीलोकानाम राम श्री मानसन प्रभू. रामरक्षा सोळा. कल्पवृक्षाखाली बसल्यानंतर सर्व इच्छा पूर्ण होतात असे श्रीराम कल्पवृक्षाची बाग आहेत. <clears throat> श्रीरामांच्या सानिध्यात सर्व आपदा संकटे इच्छांचा अंत विराम होतो. अशा त्रैलोक्याला आनंद देणारा ऐश्वर्य संपन्न स्वामी श्रीराम आहे. त्यामुळेच आम्हाला कळी काळाचे भय नाही. तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू की भ्रांतासी कामू विषयावरी. ज्ञानेश्वरी नऊ तीन साठ. अशा श्री विष्णूंच्या विरामः स्वरूपाचे मला निरंतर स्मरण राहो.
तीनशे शहाण्णव. विरज. विरज म्हणजे रजोगुणरहित, निर्मळ, सात्विक, धूळरहित. रामो विरामो विरजो <clears throat> रावणारी रमापती वैकुंठवासी वसुमान धनदो धरणीधरा. विष्णू अष्टोत्तर शतनाम स्तोत्रम सहा. तेषामसौ विरजो ब्रह्मलोको न येषुंजीवं मनु अनुवृत्तं न माया चेती. भागवत एक सोळा. ज्यात असत्य व कुटील कपट नाही अशांना हा विशुद्ध ब्रह्मलोक प्राप्त होतो. श्रीकृष्ण विरजा नावाच्या पत्नी समवेत एकांतात विहार करीत होते, म्हणून राधेचा क्रोध अनावर झाला. हे पाहून श्रीकृष्ण अंतर्धान पावले तर विरजेचे घाबरून पाणी पाणी झाले व ती विरजा नदी म्हणून गोलोकात वाहू लागली. राधा माधव चिंतन अशा विरजापती श्री विष्णूंना वंदन करू. <clears throat> तीनशे सत्त्याण्णव. मार्ग. ज्याला जाणण्याने मुमुक्षु अमर होतात, अमरत्वाचा पथदीप. मनैव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयोः. ब्रह्मबिंदू उपनिषद दोन. मन हेच बंध मोक्षाला कारण आहे, म्हणून नामस्मरण आणि ध्यानाद्वारे त्याला काबूत ठेवावे. आणि ऋषी मार्ग होती जे कथिले त्या अघवयांचे ची फिटले अनोळखपण. ज्ञानेश्वरी सहा चौदा त्रेसष्ट. तरी गुरु दाविलिया वाटा येऊनी विवेक तीर्थ तटा धुन या मळकटा बुद्धीचा तेणे. ज्ञानेश्वरी अठरा एक्कावन्न अकरा. कोटी ब्रह्म हत्या हरती करिता दंडवत लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायात प्रदक्षिणा करुनी देह भाव वाहिला श्रीरंगात्मज विठ्ठल पुढे उभा राहिला. रासक्रीडेच्या निमित्ताने अडाणी खिडवळ गोपींचा अजारभाव गेला व त्या शरीराने राहिल्या तरी मनाने भगवंतात विलीन झाल्या. खरे तर रामजन्मापासून वाट पाहणारे ऋषी मुनी श्रुती यादव नगरवासी गोपी श्रीकृष्ण जन्मात मुक्त झाले, अमर झाले. अशा श्री विष्णूंच्या मार्गाचा महिमा अपरंपार आहे. तीनशे अठ्ठ्याण्णव. नेय. अच्युत ज्ञानाने परमात्मा रूपाला नेला जाणारा. मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित यतति सिद्धये यतदामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. गीता सात तीन. उदारा सर्व एवेते ज्ञानी त्वात्मैव मे मतम आसितैः स युक्तानां मामा मामेवानुतमाम गतीम. गीता सात अठरा. मायासक्त असलेल्या सहस्रावधी मनुष्यात एखादा सिद्ध ज्ञानी खऱ्या प्रकारे मला जाणतो. सर्व भक्त उत्कृष्टच आहेत, पण त्यातील ज्ञानी केवळ माझा आत्मा आहे, कारण मीच ब्रह्म अशा बुद्धीने माझ्या ठिकाणी स्थिर झालेला तो ज्ञानी अत्यंत श्रेष्ठ प्राप्तव्य, जो मी त्या मलाच प्राप्त झालेला असतो. बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवानाम प्रपद्यते वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभः. गीता सात एकोणीस. मनुष्य जन्म हा संपूर्ण जन्मांचा आदी आणि अंतिम जन्म आहे, या उद्धारासाठी आहे. भोग वासनाने नवीन जन्माची तयारी करायची की उद्धार करून द्यायचा, यासाठी हा स्वतंत्र आहे जीव. गीतेचा उद्देश मनुष्यास परमात्मा प्राप्तीचा अधिकारी मानते, म्हणून भगवंत जाहीर घोषणा देतात, अपिचेत सुदुराचारो भजते माम अनन्य भाग व असा क्षिप्रम भवती धर्मात्मा शश्वत शांतीम निगच्छती. अत्यंत दुराचारी मनुष्य भगवंताला जाणण्याने धर्मात्मा होतो, त्यामुळेच त्याला शांती प्राप्त होते. तो सर्वत्र मलाच अनुभवतो, म्हणून त्याचे पतन होत नाही, तो मलाच प्राप्त होतो. असा श्री विष्णूच नय्य आहेत. तीनशे नव्याण्णव. नयः म्हणजे नेणारा, वाहक, पार करणारा, इच्छुकांना भगव भवसागरातून मुक्त करणारा. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीघ नाही. तेथील प्रमाण नेणे वेदांसी, तो जीव जंतुसी केवी कळे. हरिपाठ पंचवीस. भक्ती, ज्ञान, वैराग्य, ध्यान, धारणा, योग, सेवा, प्रेम अशा कोणत्याही मार्गाने भगवंतापर्यंत पोहोचता येते. म्हणजे बसल्या जागीच विषय वासनांपासून मोक्ष, मुक्ती प्राप्त होते. अशा प्रकारे भगवंत माझा, मी भगवंताचा, सर्वत्र वैकुंठ श्रीहरी दिसतो, अशा नय हा श्री विष्णूंची आराधना करू. चारशे. अनय हो, ज्याला कोणी नेता नाही असा, जो सर्वांचा नेता, आधार, पालक, रक्षक, आश्रय आहे, त्याच्या सम तोच एकमेव अद्वितीय. संपूर्ण जगत ब्रह्मांड चौदा भुवनांसह चत्वार वाणी खाणे यांचा अधिपती, ज्याच्या अधिष्ठानावर हे जग चालते, निर्माण होते, स्थिरावते, लय पावते, परत निर्माण होते, असे सृष्टीचक्र अव्याहतपणे चालवणारा तोच अनय हो हो.
होय. सर्वव्यापी सत्य स्वरूपात त्याच्या स्वतः व्यतिरिक्त दुसरे काहीच नाही. त्याच्यामध्ये त्याचे अद्वैत आणि शाश्वत स्वरूप मर्यादित करण्यासाठी किंवा त्याची काटछाट करण्यासाठी विजातीय वस्तू नाही. त्याच्या स्वतः व्यतिरिक्त असणारे असे दुसरे काही त्याच्या बाहेरही नाही. ते एक जिन्सी तत्व आहे आणि त्याच्या स्वतःमध्ये स्वगत भेद सुद्धा नाही. ज्याला स्वतःला काही कारण नसणारे, स्वतः काही परिणाम घडवून न आणणारे, कसलाही भेद नसणारे, स्वतःमध्ये व स्वतः व्यतिरिक्त दुसरे काही नसणारे, ज्यात कसलेही भाग नसणारे असे जर सत्य तत्व असेल तर ते अव्यय, अविकारी म्हणजे अनय आहे. मांडुक्य कारिका सव्वीस. राधापतीचे नावही अनय होते. सर्व गुण संपन्न निर्गुण निराकार तत्व म्हणजेच अनय हो. चारशे एक. वीरहा पराक्रमी बलवान शूर. तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा पूजा केली होया पारा तोषा लागी. ज्ञानेश्वरी अठरा सेहेचाळीस नऊशे सतरा. आणि काही असाधारण जे शस्त्रात्री प्रवीण, जे क्षात्रधर्मी निपुण वीर आहाती. द्रुपद वीरू ज्ञानेश्वरी एक चार शहाण्णव आणि अठ्ठ्याण्णव. ऐसे सर्वापती पुरते वीर दळी आमुते आता काय गणू याते अपार हे. ज्ञानेश्वरी एक नऊ एकशे चौदा. महाभारत युद्ध हे संपूर्ण वीर रसाने भरलेले आहे. भगवंत गीतेत वर्णाश्रम सांगतात हा समाज व्यवस्थेतील एक भाग आहे. क्षत्रिय वीर सशस्त्र अशा रणांगणात शोभून दिसतो. ज्याने समाजाचे रक्षण करायचे आहे तो सदैव दक्ष हवा. आपल्या स्वधर्माप्रमाणे आपले कार्य बजावताना, चोख कार्य बजावताना वीरमरण आले म्हणून स्वर्गप्राप्ती व जिंकल्यास राज्यभोग मिळतो. कौरव पांडवात अनेक वीरयोद्धे होते, पण वीरश्री ही फक्त सत्य, धर्म, न्याय, नीती आणि धर्माचे अधिष्ठान असलेले साक्षात श्रीकृष्ण अर्जुनाचे सारथ्य करीत होते. कथा है पुरुषार्थ की ये स्वार्थ की परमार्थ की, सारथी जिसके बने श्री कृष्ण महाभारत पार्थ की. शब्द दिग्घोषित हुआ जब सत्य सार्थक सर्वथा. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम्. Ton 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 ton. ये विश्व भारती है वीरों की आरती, है नित नई पुरानी, भारत की है ये कहानी. महाभारत महाभारत महाभारत. अशी द्वापार युगातील श्री विष्णूच आपल्या वीरांची शौर्यगाथा गातात. चारशे दोन. शक्तिमताम श्रेष्ठ. शक्तिमताम श्रेष्ठ म्हणजे शक्तिमानांमध्ये श्रेष्ठ. शक्ती हा गुण, श्रेष्ठत्व हे पद, हे बिरुद आहे. अर्थात असा परमात्मा कृष्ण कृष्ण महायोगिस्त्वम आद्य पुरुष पर त्वमेव कालो भगवान विष्णुरव्य ईश्वर. भागवत दहा दहा एकोणतीस आणि तीस. आपण सर्व प्राण्यांचे शरीर, प्राण, अंतःकरण आणि इंद्रियांचे स्वामी आहात. आपण सर्व शक्तिमान, काल, सर्व व्यापक तसेच अविनाशी ईश्वर आहात. गजेंद्राने संकटमुक्तीसाठी भगवंताची स्तुती केली. तस्मै नमः परेशाय ब्रह्मणे अनंत शक्तये अरूपा अरूपायो रूपाय नम आश्चर्य कर्मणे. भागवत आठ तीन नऊ. तुम्ही संपूर्ण चराचर सृष्टीचे पिता आहात, तिचे परमपूज्य आध्यात्मिक गुरु तुम्ही आहात. तुमच्या बरोबरीचा कोणी नाही, तसेच तुमच्याशी कोणी एकरूप होऊ शकत नाही. तर मग हे अतुलनीय शक्तिशाली भगवंता, त्रैलोक्यात तुमच्यापेक्षा अधिक श्रेष्ठ कोण असू शकेल? गीता अकरा त्रेचाळीस. अशा शक्तिमताम श्रेष्ठ श्री विष्णूंचे नित्य स्मरण करूया. चारशे तीन. चारशे तीन आहे धर्म. हो ध्रुव धारयते इति धर्मः, धारण करणारा. ध्रियते लोको नेनेति धर्मः धारणात धर्ममित्याहुर धर्मो धारयते प्रजाः. समाज व प्रजा धारण करण्याचे सामर्थ्य ज्याच्या ठाई आहे तो धर्म, ज्यामुळे लोकांना संरक्षण, सुख, शांती, समाधान, सभ्यता, स्थैर्य, संस्कार प्राप्त होतात. मनुष्य जन्मानुसार एक सामाजिक बांधिलकी, नियम प्रणाली आखून त्यानुसार आचरण करणे, समाजसेवा, दान, यज्ञ, याग, चारी वर्णाश्रम, सोळा संस्कार, भक्ती, ज्ञान, वैराग्य आणि मी भगवंताचा आणि भगवंता माझा यासाठी अहममता मायाबंधाचे पाश तोडणे, जुन्या अनावश्यक संकल्पांना तिलांजली देणे, समाजहितासाठी नवीन हितकर नियमावली तयार करणे <clears throat> म्हणजेच धर्म. पशु पक्षी झाडे वेली निसर्गचक्र आपापली कर्तव्ये चोख बजावतात, पण स्वार्थी लोभी मनुष्य स्वतःच्या हितासाठी धर्माविरुद्ध आचरण करतो व सृष्टीचक्र असमतोल करतो. मग भगवंताला यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्, गीता चार सात म्हणत अवतार घ्यावा लागतो. धर्माच्या करिता आम्हास जगती रामाने धाडियले, ऐसे जाणून राम भक्ती करिता ऐश्वर्य हे लाभले. आता धर्म सख्या तुझ्या पुढतीये नम्रत्वतेने असे, इच्छा हो जशी मानसी धरितसे हा देह तुझा असे. रामदास स्वामी ज्ञानदेवादी संतांची मांदियाळी अवतरते अशा धर्म स्थापन करणाऱ्या विष्णूंना त्रिवार वंदन. चारशे चार. धर्मविदुत्तम, धर्मवेत्यांमध्ये उत्कृष्ट, धर्म जाणकार्यात सर्वश्रेष्ठ, वेद विदू वेद संपन्न, धर्मवेद ज्ञानी, पुराण वेद वेदांग उपनिषद श्रुती स्मृती पुराण रामायण महाभारत धर्मग्रंथ इतिहास भूगोल खगोल रसायन औषधी गणित ज्योतिष ब्रह्म ईश्वर देवता संस्कार रीतिरिवाज नियमांचा सर्वश्रेष्ठ नियंता. चहुवेदी जाण षटशास्त्री कारण अठराही पुराणे हरिसी गाती, वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन एक नारायण सार जप. हरिपाठ दोन एकोण एकोणीस. अहमी सर्व यज्ञानां भोक्ता च प्रभुरेव च. गीता नऊ चौ चोवीस. वासुदेव सर्वमिती. वेदांत शास्त्रात पुराणात स्मृती ग्रंथात प्राण्यांसाठी शुभकर्मांचे जे विधान केले गेले आहे ते विधान सुद्धा सर्व मीच बनवले आहे आणि मला देण्यासाठी बनवले आहे, ज्यामुळे हे सर्व प्राणी संपूर्ण कर्तव्य कर्मापासून आणि त्यांच्या फळांपासून संपूर्णपणे निर्लिप्त राहावेत, कधी आपल्या स्वरूपापासून ते च्युत होऊ नयेत व अनन्य भावाने केवळ माझ्याच भक्ती मार्गात लागून राहावेत. म्हणून त्या संपूर्ण शुभकर्मांचा आणि व्यावहारिक तसेच शारीरिक कर्तव्य कर्मांचा भोगता मीच आहे असे श्री विष्णू श्री धर्मविदुत्तम आहेत. अशा प्रकारे श्लोक क्रमांक छप्पन्न आणि नाम चारशे चार संपन्न झाले. हरी हरी ओम.